जीवनसाथी भाग चौदा. राघव खूप टेन्शनमध्ये होता. तो आपल्याच बोललेल्या शब्दांचा विचार करत होता. त्याने ड्रिंक ग्लासात ओतली. त्याला उदास पाहून त्याचे वडील काळजीत पडले. ते त्याच्याजवळ जाऊन बसले. त्यांनी राघवला उदास असण्याचं कारण विचारलं. पण राघवला कसं सांगावं ते कळेना. पण त्याच्या वडिलांनी त्याला सांगण्याचा आग्रह केल्यामुळे त्याने सगळी घटना सांगितली. ते ऐकून सुनीलरावांना हसावं की रडावं ते समजेना. राघवसारखे तेही विचारात पडले की या समस्येतून कसा मार्ग काढावा. पण त्यांनी राघवला सल्ला दिला की या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तुझं मन काय सांगतंय ते कर. पण राघव अजूनही कन्फ्यूज होता. त्याला अक्षराच्या समोर कसं जावं तेही कळत नव्हतं. त्यामुळे तो उशिरा आपल्या रूमकडे गेला. राघव आणि अक्षरा दोघांनाही आता खूप ऑकवर्ड वाटत होतं. दोघंही एकमेकांना टाळण्याचा प्रयत्न करत होते. अक्षरा रात्री बेडवर पडून विचार करत होती. दरवाजा उघडण्याचा आवाज येताच ती ब्लँकेट अंगावर घेऊन झोपण्याचं नाटक करायला लागली. राघवलाही बरं वाटलं की अक्षरा झोपलेली आहे. तो सोफ्यावर बसून विचार करायला लागला. अक्षरा हळूच डोळे उघडून त्याला अधूनमधून बघत होती. तिची हालचाल पाहून त्याला समजलं की अक्षरा अजून झोपलेली नाहीये. न राहून अक्षरा हळूच आपल्या बेडवर उठून बसली. दोघांनाही काय बोलावं ते समजत नव्हतं. दोघंही सोबतच बोलण्याचा प्रयत्न करत होते व सोबतच गप्प बसत होते. अक्षरा, मी जे म्हणालो ते चुकून झालं. मला प्रियाचं नाव घ्यायचं होतं, पण मी चुकून तुझं नाव घेतलं. शेवटी राघव बोलला. ते ऐकून अक्षरा खुश झाली. इतका वेळ तिला खूप अपराधी वाटत होतं की तिच्यामुळे राघव आणि प्रिया वेगळे झाले आहेत. पण ते चुकून झालं आहे हे कळल्यावर तिच्या मनावरचा भार कमी झाला. मला वाटलंच होतं की ते चुकून झालं आहे. तुम्हाला माहीत आहे माझ्या मनात किती प्रश्न येत होते, पण तुम्ही हे सांगितल्यामुळे आता माझ्या मनावरचं ओझं हलकं झालं, ती निश्चिंत होत म्हणाली. तिचं बोलणं राघव चकित होऊन ऐकत होता. तो आता अजूनच कन्फ्यूज झाला होता. राघव विचार करत होता की ही अक्षरा इतकी नॉर्मल कशी वागू शकते. मी I love you Akshara म्हणालो आणि तिला काहीच नाही वाटलं. तो स्वतःच्याच विचारात हरवलेला होता. प्रियाच्या दूर जाण्यापेक्षा जास्त तो अक्षराला काही फील झालं नाही, तिला काही फरक पडला नाही या गोष्टीमुळे उदास झाला होता. राघवला कळत नव्हतं की त्याला या गोष्टींचा इतका त्रास का होत आहे. त्यामुळे तो अक्षरावरही चिडचिड करायला लागला. अक्षरालाही समजत नव्हतं की राघवच्या मनात नेमकं काय चालू आहे. अक्षरा, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. तू नेहमी माझ्या आसपास राहतेस. मी दिवसरात्र तुझ्याशीच बोलत असतो. यामुळे चुकून माझ्या तोंडात तुझं नाव आलं. तो तिच्यावर राग काढत होता. अरे वा, चूक तुम्ही करता आणि नाव माझं घेता. मी दिवसभर तुमच्या मागे नाही फिरत. तुम्हालाच सारखं काही ना काही हवं असतं.
स्वतः तर कोणतंच काम व्यवस्थित करत नाही, पण मी मदत करते तर मलाच दोष देता. अक्षरानेही त्याला उत्तर दिलं. ते दोघेही नाराज होऊन आपापल्या जागेवर येऊन झोपले. पण दोघांनाही झोप येत नव्हती. न राहून अक्षरा उठून राघवकडे आली. राघव, तुम्हाला खरंच वाटतं की हे सगळं माझ्यामुळे होत आहे? माझ्यामुळेच प्रिया तुमच्यावर नाराज झाली आहे? जर हे सगळं माझ्यामुळे झालं तर मीच तुम्हाला या संकटातून बाहेर काढील. जसं तुम्ही मला इंग्लिश शिकवून माझी मदत करता, तसंच मी तुम्हाला प्रियाची नाराजी दूर करायला मदत करेल. आम्हा मुलींचं मन कसं जिंकायचं ते मी तुम्हाला शिकवेल, ती उत्साहात म्हणाली. खरंच अक्षरा, तू मला याच्यासाठी काही जडीबुटी देणार आहेस का, की काही जादूचा मंत्र देणार आहेस? राघव हसत म्हणाला. राघव, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. प्रिया हे सगळं विसरून तुमच्याकडे परत वापस येईल. तुम्हाला माझ्यावर विश्वास तर आहे ना? अक्षरा त्याला आश्वासन देत म्हणाली. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. मला तुझ्यावर विश्वास आहे अक्षरा, म्हणून तर मी तुझं बोलणं टाळत नाही, तो तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाला. इतक्यात त्याला आठवण आली की त्याच्यामुळे तिचा हात दुखावला होता. त्याने तिला तिचा हात कसा आहे ते विचारलं. तिने त्याला आश्वस्त केलं की तिचा हात आता बरा आहे, जास्त काही त्रास होत नाहीये. दोघांचीही नाराजी आता दूर झाली होती. त्यामुळे ते दोघेही कुठलीही काळजी न करता निवांत झोपी गेले. सकाळी सूर्याची किरणं चेहऱ्यावर पडल्यामुळे राघव इरिटेट झाला. अक्षराने राघवला उठवण्यासाठी मुद्दाम खिडकीचे पडदे उघडले होते. ती त्याच्याजवळ आली व त्याच्या चेहऱ्याजवळ आपल्या बांगड्या एकमेकांवर वाजवू लागली. त्या बांगड्यांचा आवाज राघवच्या कानावर पडत होता. तो आवाज त्याच्या कानाला सुखावत होता. राघव उठा ना, आजची सकाळ खूप खास आहे. अक्षराचे हे शब्द त्याच्या कानावर पडले. राघवने आपले डोळे उघडले. समोर अक्षरा लाजत उभी होती. तिने गुलाबी रंगाचा अनारकली घातलेला होता. तिचे ओले केस मोकळे सोडलेले होते. हातात लाल गुलाबाचं फूल होतं. राघव मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. तिने लाजून आपली नजर खाली झुकवली. आजची सकाळ इतकी काय खास आहे? त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर खिळलेली होती. अक्षराने लाजत कॉफीचा कप राघवसमोर केला. प्रेमामुळे, अक्षरा हळूच म्हणाली. राघवने तिच्या डोळ्यांत पाहत तो कप घेतला. आज तुला काय झाले आहे अक्षरा? तू प्रेमाच्या गोष्टी करत आहेस? तो अजूनही तिच्याकडे पापणीही न लवता पाहत होता. सध्या वातावरणच असं आहे, कुणालाही प्रेम होऊ शकतं, जसं तुम्हाला झालं आहे, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. त्याने मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहिलं व होकारार्थी मान हलवली. आजच्या दिवसावर फक्त तुमचं नाव लिहिलं आहे, फक्त तुमचं. ती त्याच्याकडे पाहून गोड हसली. इतक्यात अक्षराने राघवला हलवून भानावर आणलं.
राघव, काय बघत आहात? मी तुमच्याशी बोलत आहे आणि हे वेड्यासारखे काय हसत आहात? अक्षरा आश्चर्याने म्हणाली. राघव चक्रावला होता. त्याला समजलं की हे सगळं तो इमॅजिन करत होता. तुम्ही बघत काय आहात? आज तुम्हाला प्रियाला सॉरी म्हणायचं आहे आणि त्यांना समजून सांगायचं आहे, अक्षरा त्याला आठवण देत म्हणाली. ते ऐकून राघव परत इरिटेट झाला. त्याने परत सोफ्यावर झोपून घेतलं. तुम्हाला आज प्रियाला आपल्या मनातल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तिला असं वाटलं पाहिजे की या जगात प्रेमाचा खरा अर्थ फक्त तुम्हालाच माहीत आहे. तुमच्यासारखा चांगला दोस्त, चांगला साथीदार, तुमच्यासारखा चांगला पती शोधूनही मिळणार नाही. पण हे वाक्य बोलून अक्षरा थोडी उदास झाली. राघव तिच्याकडे पाहत होता. त्याने लगेच विषय बदलला. अक्षरा, मी तुझा पती आहे आणि तुझ्या पतीला आता झोपायचं आहे, तो परत उशी घेत म्हणाला. पण तिने ती उशी त्याच्याकडून हिसकावून घेतली. मी तुमची पत्नी आहे आणि तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. ती उशी घेऊन तिथून निघून जायला लागली. त्याने तिच्या कमरेला पकडून तिला मागे ओढलं. ती त्याच्या अंगावर जाऊन पडली. दोघेही स्तब्ध होऊन एकमेकांकडे पाहायला लागले. त्यांचे चेहरे एकमेकांच्या खूप जवळ होते. राघव अक्षराच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होता. अक्षराचं सौंदर्य त्याला आकर्षित करत होतं. तिच्या मोहक डोळ्यांमध्ये हरवून जावंसं वाटत होतं. अक्षराच्या हातातून उशी गळून पडली होती. तिलाही त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. अचानक कसल्याशा आवाजाने दोघेही भानावर आले. दोघांनीही उशीला सोबतच हात लावला. अक्षराने पटकन आपला हात काढून घेतला. राघवने ती उशी परत सोफ्यावर ठेवली. राघव, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही माझं ऐकाल, तुम्ही प्रियाला समजवण्याचा प्रयत्न कराल, ती एवढूसा चेहरा करत म्हणाली. ठीक आहे, पण फक्त तू म्हणतेस म्हणून मी हे सगळं करतोय, राघव हसत म्हणाला व आंघोळ करायला गेला. आज त्याला कोणतं शर्ट घालावं तो प्रश्न पडला होता. त्याला कुठलाही शर्ट पसंत पडत नव्हता. शेवटी त्याला एक पिस्ता कलरचा शर्ट पसंत पडला. तो तयार होत होता आणि अक्षरा त्याला प्रियाबरोबर कशा रोमॅन्टिक गप्पा मारायच्या ते शिकवत होती. राघव सारखं सारखं प्रियाचं नाव ऐकून बोर झाला होता. अक्षरा जेव्हा रोमॅन्टिक होऊन त्याला शिकवण्याचा प्रयत्न करायची तो तिच्यामध्ये हरवून जायचा. काही क्षणांसाठी अक्षरा खरोखरच आपल्यासाठी सगळं बोलत आहे असं त्याला वाटत होतं. पण दुसऱ्या क्षणी जेव्हा अक्षरा प्रियाचं नाव घ्यायची त्याचा चेहरा बघण्यासारखा व्हायचा. शेवटी तो अक्षराजवळ आला. काय म्हणत होतीस तू अक्षरा?
जवळ येऊन हात पकडायचा. त्याने तिचा हात पकडला. त्याला इतकं जवळ आलेलं पाहून तिचं हृदय वेगाने धावायला लागलं. ती नर्वस होऊन खाली पाहायला लागली. आता मी तुझ्याजवळ आलो आहे. काय झालं अक्षरा, कसं वाटतंय तुला? तो हळुवारपणे तिच्या कानात म्हणाला. तिला काय बोलावं ते सुचेना. मी प्रियाबद्दल बोलत होते, ती कशीबशी म्हणाली व त्याच्यापासून दूर जायला लागली. पण त्याने तिचा हात पकडलेला होता. त्याने तिला स्वतःकडे ओढलं व तिला पाठीमागून मिठी मारली. आज पहिल्यांदाच ते असे जवळ आले होते. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. श्वासांची गती कमालीची वाढली होती. त्याचा श्वास तिला आपल्या गालांवर जाणवत होता. त्यामुळे तिच्या अंगावर शहारा येत होता. ती अवघडून त्याच्याजवळ उभी होती. त्याच्या नाकाचा स्पर्श तिच्या गालाला झाला आणि तिच्या अंगावर सरकन काटा आला. तिने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. त्याने आपल्या दोन्ही हातांमध्ये तिचे हात घट्ट पकडून ठेवले होते. तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं अजून. पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जरुरी नाही आहे, भावना गरजेच्या आहेत. तो तिच्या कानात हळुवारपणे बोलत होता. अक्षरा त्याच्या स्पर्शाने मोहरली होती. स्वतःला हरवून गेली होती. I love you Priya. त्याचं हे वाक्य ऐकताच ती भानावर आली. तिचा चेहरा उतरला. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहून हसायला लागला. जे ती त्याच्याबरोबर करत होती तेच त्याने तिच्यावर आजमावलं होतं. अक्षरा स्तब्ध होऊन उभी होती. मी कामावरून लवकर घरी येईल तुझा क्लास घ्यायला, तो हळूच म्हणाला व बाहेर निघून गेला. अक्षराचं हृदय अजूनही जोरात धडधडत होतं. काही क्षण तिला काय झालं होतं ती भावना शब्दांत व्यक्त करणं शक्य नव्हतं. पण तिने स्वतःला सावरलं. राघव ऑफिसमध्ये गेल्यावर आधी त्याने काही महत्त्वाचं काम पूर्ण केलं. त्याचं मन मात्र अजूनही अक्षराच्या विचारात गुंग होतं. घरी गेल्यावर सगळ्यात आधी मला हेच विचारेल की प्रियाशी बोलले की नाही. काय करू, खोटंही नाही बोलू शकत आणि खरं सांगितलं तर अक्षरा माझा जीव घेईल, तो विचार करत होता. इतक्यात प्रिया तिथे आली. राघव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायला लागला, पण प्रिया त्याच्याशी बोलायलाही तयार नव्हती. राघवने तिची माफी मागितली, पण प्रिया काही न बोलता तिथून निघून गेली. इकडे तनू आणि वहिनीने कालच्या प्रकरणावरून अक्षराला टोमणे मारून हैराण केलं होतं. तनू सगळ्या गोष्टींचा दोष अक्षराला देत होती, त्यामुळे ती खूप उदास झाली होती. संध्याकाळी सहाला ती आपल्या क्लासरूममध्ये गेली व राघवची वाट पाहत बसली. त्याला थोडा उशीर झाला होता. इतक्यात तोही तेथे आला. I am sorry, मला थोडा उशीर झाला. चल आपण आज तुझी एक टेस्ट घेऊ.
मला या घरात जितके रूम आहे त्यांचे नाव सांग. राघवने येताच क्लासला सुरुवात केली. अक्षराने आपली मान डोलावली. काल प्रियाने आपल्याला ज्या रूममध्ये पाहिलं होतं त्याला लिव्हिंग रूम म्हणतात. ओके, राघव म्हणाला. तुमचा आणि प्रियाचा फोटो ज्या रूममध्ये होता त्याला बेडरूम म्हणतात. अक्षरा मुद्दाम प्रियाचं नाव घेऊन उत्तरं देत होती. राघव वैतागला. तू माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत नाहीये? तो म्हणाला. प्रत्येक गोष्टीमध्ये तू प्रियाचं नाव का घेत आहेस? तो वैतागून बोलला. कारण तुम्ही प्रियाचं नाव घेत नाहीये आणि जोपर्यंत मी विचारणार नाही तोपर्यंत तुम्ही मला सांगणारही नाही की तुम्ही प्रियाशी बोलले की नाही. सांगा ना मला, काय झालं? अक्षरा उत्सुकतेने म्हणाली. नाही अक्षरा, मी तिच्याशी नाही बोलू शकलो. प्रत्येक वेळी मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुझाच आवाज माझ्या कानात घुमत होता. राघव प्रामाणिकपणे म्हणाला. पण तुम्हाला माझा नाही, प्रियाचा आवाज ऐकायला आला पाहिजे. अक्षराने कन्फ्यूज होत विचारलं. पण मला तर तुझा आवाज ऐकू येत होता. राघव स्वतःही या सगळ्यामुळे गोंधळला होता. त्याचं बोलणं ऐकून अक्षरा विचारात पडली. काही हरकत नाही, आपण उद्या परत प्रयत्न करूया. उद्या प्रियाशी बोलायच्या आधी तुम्ही आपले डोळे बंद करा व ते सगळे क्षण आठवण्याचा प्रयत्न करा जे तुम्ही प्रियाबरोबर घालवले आहेत. ती थोडा विचार करून म्हणाली. पण राघवला या विषयात जास्त इंटरेस्ट नव्हता. अक्षरासारखं प्रियाचं नाव घेत असल्यामुळे तो बोर झाला होता. त्याने पटकन विषय बदलला व परत क्लास घेण्यासाठी वळला. पण अक्षरा काही मागे हटणार नव्हती. मी खरं बोलते आहे राघव, तुम्ही एकदा डोळे बंद करा आणि तुम्ही जिच्यावर प्रेम करता तिचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येईल. डोळे बंद करा ना. राघवचा या गोष्टीवर विश्वास नव्हता, पण अक्षरा आग्रह करत असल्यामुळे त्याने आपले डोळे बंद केले. आता तिला आठवण्याचा प्रयत्न करा जिच्यावर तुमचं प्रेम आहे. तिचे डोळे, तिचे हवेत उडणारे केस, तिचं हसणं. अक्षरा वर्णन करत होती. पण राघवला प्रियाऐवजी अक्षराचा चेहरा दिसत होता. अक्षरासोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्याच्या डोळ्यासमोर फिरत होता. त्याने पटकन आपले डोळे उघडले आणि चकित होऊन अक्षराकडे पाहिलं. काय बघितलं तुम्ही, सांगा ना, अक्षरा आनंदात म्हणाली. पण राघव उत्तर तरी काय देणार होता? तो आता टेन्शनमध्ये आला होता. काही न बोलता तो उठून उभा राहिला. तुम्ही प्रियाला बघितलं ना? अक्षरा त्याच्याकडे पाहत म्हणाली. राघवला बोलायला शब्दही सापडत नव्हते. त्याला विश्वास बसत नव्हता की त्याच्या डोळ्यासमोर प्रियाऐवजी अक्षराचा चेहरा फिरत आहे. त्याला वाटत होतं की त्याचं प्रियावर प्रेम आहे, पण या सगळ्यामुळे तो चांगलाच हादरला होता. काही न बोलता तो आपल्या बेडरूममध्ये गेला.
ही अक्षरा पण ना, काहीही फंडे आहेत तिचे. म्हणते डोळे बंद कर आणि तिला आठव जिच्यावर तू प्रेम करतोस. आणि प्रिया म्हणते की तुझ्या तोंडात जिचं नाव आहे तुझं तिच्यावर प्रेम आहे. फायनली डॅडी म्हणतात की बेटा तुझ्या मनात जिचं नाव आहे तुझं तिच्यावर प्रेम आहे. पण मला तर माहीतच नाही की मला कोणावर प्रेम आहे. या सगळ्या विचारांचं काहूर त्याच्या डोक्यात माजलं होतं. आपलं मन रमवण्यासाठी त्याने व्हिडिओ गेम सुरू केला आणि तो खेळायला लागला. इतक्यात त्याला दरवाजाजवळ अक्षरा उभी असलेली दिसली. ती त्याच्याकडे पाहून गोड हसत होती. त्याने समोर बघितलं व पुन्हा वळून तिच्याकडे पाहिलं, पण त्यावेळी ती गायब झाली होती. काय होतंय राघव तुला? तू अक्षराला इमॅजिन करायला लागला आहेस. जर कोणाला माहीत झालं की मी अक्षराला असं इमॅजिन करतोय तर लोक मला पागल समजतील. तो स्वतःशीच बोलत होता. इतक्यात कुणीतरी त्याचा हात मागून पकडला. त्या स्पर्शाने तो स्तब्ध झाला. त्याने मागं वळून पाहिलं. अक्षरा त्याच्यासमोर उभी होती. ती त्याच्या जवळ आली. तिच्याकडे पाहिल्यावर त्याच्या चेहऱ्यावर आपोआप एक स्माईल येत होती. तो पुन्हा एकदा तिच्या डोळ्यात हरवून गेला. डोळ्यांनी धोका दिला ना? अक्षरा हळूच म्हणाली. तिने त्याचा हात पकडून त्याच्या हृदयावर ठेवला. त्याचं हृदय जोरात धडधडत होतं. तो प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहायला लागला. तुमचं हृदय काय म्हणतंय? तिने विचारलं. पण तो काही म्हणणार इतक्यात तिने त्याच्या ओठांवर हात ठेवून त्याला गप्प केलं. तुमच्या शब्दांनी तुम्हाला आधीच धोका दिला आहे. आता तुमच्या हृदयाची पाळी आहे. तुमचं हृदय काय म्हणतंय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणत होती. तो मंत्रमुग्ध होऊन तिचा एक एक शब्द ऐकत होता. तिने त्याच्या चेहऱ्यावरून आपला नाजूक हात फिरवला. त्याच्या सर्वांगातून एक करंट पास झाला. त्याने आपले डोळे बंद करून घेतले. पण जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा तो तिथे एकटाच उभा होता. त्याने आश्चर्याने आजूबाजूला पाहिलं. त्याचा हात अजूनही त्याच्या छातीवर होता. त्याने आपल्या हाताकडे पाहिलं. आता मात्र त्याने आपल्या डोक्याला हात लावला. तो अस्वस्थ होऊन रूममध्ये फेऱ्या मारायला लागला. काहीतरी झालंय, नक्कीच तुला काहीतरी झालंय राघव. तुझ्या डोक्यात सारखा अक्षराचाच विचार चालू आहे आणि ती तुला सगळीकडे दिसत आहे. राघव रिलॅक्स, शांत हो. या रूममध्ये कुणीही नाहीये, इथे तू एकटाच आहेस. तो स्वतःला समजून सांगत होता. इतक्यात अक्षरा खरोखर तिथे आली व दरवाजाजवळ उभी राहिली. राघव जेवण करून घ्या. तिने राघवला दरवाजातून आवाज दिला. तिचा आवाज ऐकून राघवने आपल्या कानात बोटं घातली. अक्षरा, मी म्हणालो ना माझ्या डोक्यात तुझी एंट्री बंद आहे म्हणून. राघव डोळे बंद करत म्हणाला. ते ऐकून अक्षराला आश्चर्य वाटलं. तुम्हाला काय झालं आहे? ती चकित होऊन म्हणाली.
पण राघव तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून स्वतःला सांगत होता की इथे कोणीच नाहीये, तू एकटाच आहेस. शेवटी अक्षरा त्याच्याजवळ आली. तुम्ही आपले कान का बंद केले आहेत? खाली चला, जेवण करायचं आहे, ती हसत म्हणाली. तू? तिला बघून राघव जोरात ओरडला. तू तू परत का आलीस? तुला पाहिजे तरी काय? राघव तिची विनवणी करत म्हणाला. पण मी तर पहिल्यांदाच आले आहे, अक्षरा कन्फ्यूज होत म्हणाली. त्याने हळूच अक्षराच्या केसांना हात लावून पाहिला की ती खरी आहे की नाही. त्याचं ते विचित्र वागणं पाहून अक्षराला हसायला येत होतं. तुम्ही वेडे झाले आहात का? राघव तिच्याकडे असं पाहत होता जसं काही त्याने भूत बघितलं आहे. अक्षरा, तू यावेळी खरंच माझ्यासमोर आहेस ना? तू खरंच आहेस तर मी तुला टच करू शकतो, म्हणजे तुझा हात पकडू शकतो आणि तरीही तू गायब नाही होणार. राघवचं हे बोलणं ऐकून अक्षरा खूप कन्फ्यूज झाली होती. तिला आता राघवची काळजी वाटायला लागली. मी आता तुझा हात पकडणार आहे, तू निघून तर नाही जाणार ना? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नाही जाणार, अक्षरा त्याच्याकडे पाहून हसत म्हणाली. त्याने हळुवारपणे तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या त्या स्पर्शाने अक्षराला माहीत नाही काय होत होतं. तिचं हृदय जोराने धावायला सुरुवात झाली. यावेळी अक्षरा गायब झाली नाही हे पाहून राघवला खूप आनंद झाला व आनंदाच्या भरात त्याने तिला मिठी मारली. त्यामुळे अक्षरा शॉक झाली. त्याने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडलं होतं. तिच्या स्पर्शाने धुंद होऊन राघव तिच्यामध्ये हरवून गेला. अक्षरा काही वेळ ब्लँक होऊन उभी होती. नंतर तीही त्याच्या मिठीत विसावली. दोघेही भान हरपून एकमेकांना बिलगले होते. नंतर भानावर येत दोघेही बाजूला झाले. दोघेही ओशाळून बाजूला पाहायला लागले. मला भूक नाहीये, राघव कसाबसा बोलला. मलाही किचनमध्ये काहीतरी काम आहे, अक्षरा म्हणाली आणि रूम बाहेर निघून गेली. ती गेल्यानंतर राघव आपल्या बेडवर बसला. त्याला समजत नव्हतं त्याच्यासोबत काय होतंय ते. आपलं डोकं शांत करण्यासाठी त्याने शॉवर घेण्याचं ठरवलं. तो बाथरूममध्ये गेला व शॉवर ऑन केला. त्या गरम पाण्याखाली उभं राहून तो विचार करत होता. सगळ्या गोष्टी त्याच्या डोळ्यासमोरून फिरत होत्या. त्याचं डोकं चक्रावलं होतं. काहीतरी नक्कीच झाले. तिची फिलिंग, तिचं हसणं, तिचं बोलणं सगळं काही बदललं आहे. ती माझ्या आसपास नसते तेव्हा मन उदास होतं. मी तिच्या आसपास राहण्याचं कारण शोधत असतो. हे सगळं फक्त मैत्री नाही असू शकत. आपले डोळे, वाणी आणि मन जेव्हा आपल्याला धोका देतं तेव्हा नक्कीच काहीतरी बदलत असतं. अक्षरा, मी बदलत आहे तुझ्यामुळे, तो गालात हसत स्वतःला म्हणाला. त्याला कदाचित समजलं होतं की त्याला काय झालं आहे ते. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.